ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुण्याचे भूषण केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं संतोष उर्फ दिवाकर शिवाजी मते यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक तेहतीस शिवणे खडकवासला धायरी परिसरामध्ये व्हिजन क्रिकेट अकॅडमी ग्राउंडवरती भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत फिरता आरोग्य तपासणी शिबिर पार पडलं आहे. या उपक्रमामध्ये तब्बल एकशे पंच्याऐंशी रक्तपिशव्यांचं संकलन होऊन समाजसेवेची एक प्रभावी नोंद झाली आहे. उत्सवमूर्ती केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या हस्ते उपक्रमाचं उद्घाटन अत्यंत प्रेरणादायी वातावरणात झालंय. यावेळी प्रभाग क्रमांक चौतीसचे प्रतिनिधी श्री केशव उभे यांनी विशेष उपस्थिती दर्शवून उपक्रमाचं मनपूर्वक कौतुक केलं. शिबिरामध्ये भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, मान्यवर आणि समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यामध्ये अविनाश चरवड, सचिन दांगट, ममताताई दांगट, किशोर पोकळे, अश्विनी पोकळे, अनिलभाऊ मते, दत्तात्रय कोल्हे, किरण हगवणे, काजल हगवणे, तुषार पोकळे, कोमल कुटे, महेश घुले, राहुल मोरे, तेजस हगवणे, साहिल मते, महेश कराडे तसेच महेश मते, पृथ्वीराज भिंताडे, राहुल ढमाले, गणेश दिघे आदी मान्यवरांचा सहभाग लाभला आहे. उपक्रमाचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कौतुक केलं. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक संतोष दादा मते यांनी नागरिकांना मोफत आरोग्य तपासणीचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतल्याबद्दल आभार मानले आहेत. तसेच रक्तदानकर्त्यांचे विशेष कौतुक करत म्हटले की प्रत्येक रक्तदात्यामुळे एखाद्या जीवाला नवं आयुष्य मिळतं, हीच खरी मानवतेची सेवा आहे. समाजहितासाठी राबवलेलं रक्तदान संकल्प दिवस आणि फिरता आरोग्य दवाखाना हा उपक्रम प्रभागामध्ये आदर्शवत आणि प्रशंसनीय ठरलाय.
माननीय केंद्रीय मंत्री माननीय श्री मुरलीधर अण्णाजी मोहोळ, पुणेकरांचं सच्च नेतृत्व, कर्तृत्ववान अशा अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मला खूप आनंद होतोय. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांनी जो संकल्प आखला होता की जगातील सर्वात श्रेष्ठ दान जे आहे ते रक्तदान आहे आणि त्या रक्तदानाचा संकल्प आम्ही या ठिकाणी अण्णांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. भरपूर रक्तदात्यांना मोठ्या प्रमाणात आव्हान करून रक्तदान करण्याचे या ठिकाणी आम्ही आवाहन केलेलं आहे. अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान तसेच आजपासून पुण्यात पहिला फिरता दवाखाना आम्ही या ठिकाणी चालू करत आहोत. फिरता दवाखाना चालू करत असताना त्या दवाखान्यामध्ये डॉक्टरांची टीम असणार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या टेस्ट जाग्यावरतीच मिळणार आहे. त्याचप्रमाणे तिसरी योजना अशी आहे की मतदारसंघातील प्रभाग क्रमांक तेहतीस मधील सर्व नागरिकांना, ज्या ज्या नागरिकांना विमा योजनेचा लाभ घेता येईल असा आम्ही एक वर्षाचा आरोग्य विमा सुद्धा यामार्फत देत आहोत. अशाच पद्धतीची प्रभाग क्रमांक तेहतीसची अण्णांच्या संकल्पनेतून नागरिकांची सेवा करण्याचा मला योग मिळाला, मी स्वतःला धन्य मानतो. पुन्हा एकदा तमाम नागरिकांच्या वतीने मी मुरलीधर अण्णांना वाढदिवसाच्या व उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. धन्यवाद. त्यांच्या हिमोग्लोबिन क्लायमेट कंट्रोल आहे, त्याच्याबद्दल अजून तुम्हाला सांगतो रक्तदाबाचं आहे, त्याच्याबद्दल अजून कोलेस्ट्रॉलचे आहेत, अ- अशा अनेक सात ते आठ प्रकारच्या त्याच्यामध्ये टेस्ट उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे बजाज अलायन्ससारख्या एक वर्षाचा आरोग्य विमाची पॉलिसी पण आहे त्याच्याबरोबर. महोत्सव या ठिकाणी माझा ग्राउंड उपलब्ध करून मला अण्णांनी या ठिकाणी क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने संधी दिल्याबद्दल मी क- संयोजक आणि आयोजकांचा, अण्णा मुरलीधर अण्णा मोहोळांच्या टीमचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
मी अनिल मते, भारतीय जनता पार्टीचा पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी अ, पुण्याचे खासदार माननीय मुरली अण्णा मोह मोहोळ यांना मी प्रथम अ, वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा देतो. आज माननीय अण्णांच्या वाढदिवसानिमित्ताने या भागामध्ये अ, रक्तदान शिबिर घेतलेले आहे. हे रक्तदान शिबिर ज्यांनी आयोजक केले, आमचे बंधू संतोषदादा मते यांनी हा कार्यक्रम घेतला आहे. तसेच अण्णांच्या वाढदिवसाने मॅचचाही कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. तसेच संपूर्ण प्रभाग तेहतीसमध्ये त्यांनी फिरता दवाखाना अ, एक दोन महिने अजून प्रत्येक गावामध्ये तिथं अ, गाडी जाणार. ते प्रत्येक गावामध्ये गाडी जाऊन बाबा तिथं क- कोणता आजार आहे, सगळं डॉक्टर असू द्या, सगळे टीम दोन महिने तिथं आहेत. परत.
मी सुभेदार मेजर सुनील सहाने, अ, खडकवासला. आणि आज पुण्याचे लाडके खासदार, केंद्रीय राज्य अ, केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त येथे अ, रक्तदान शिबिराचा हा कार्यक्रम ठेवला. त्याच्या जो श्री संतोष भाऊ मते उर्फ दिवाकर मते यांनी हा कार्यक्रमाचे आयोजन केलं आणि मोबाईल हॉस्पिटलची यांनी अ, जी व्यवस्था केली आहे खेडेगावातील गोरगरिबांसाठी, जे ज्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचत नाहीत त्यांना या सेवेचा लाभ देण्याचे जे कार्य, महान कार्य संतोष भाऊ मते यांनी केलं, त्यांचे खूप खूप आभार.
मी संजय श्रीनिवास मराठे, राहायला दामोदर नगर हिंगणी खुर्दमध्ये. मी रोडवरती भाजपा आणि संतोषभाऊ मते यांच्या आजच्या रक्तदान शिबिराबद्दलची बॅनर बघितले आणि मुद्दाम सनसिटीच्या इकडे रक्तदानासाठी आलो होतो. व्यवस्था उत्तम होती इथली. रक्तदान माझं व्यवस्थित झालं. पहिलाच नंबर होता माझा आजचा. त्याच्याबरोबर मला मते साहेबांकडनं एक कार्ड मिळालेलं आहे, इमर्जन्सी आयडेंटिफिकेशन किट. त्याच्याबरोबर त्याच्यात इन्शुरन्स आणि मोफत रक्त तपासणी आणि इतर आरोग्य तपासणी पण होणार आहे. ते पण आता मी जाऊन करीन. फार चांगली सुविधा यांनी दिलेली आहे.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.